हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल होता पहिला श्रावण सोमवार आणि शिवामूठ होती तांदूळ. तर श्रावण सोमवारची पूजा कशी करायची, काय करायची हे आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्यांदा मी चौरंग मांडलेला आहे. तर चौरंगाच्या खाली आपल्याला स्वस्तिक काढायचंच आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला पहिल्यांदा स्वस्तिक चौरंगाच्या खाली काढायचं आहे आणि जे ताट वगैरे ठेवलेलं आहे त्याच्यावरती तांदूळ ठेवून आपल्याला तिथे शिवलिंग स्थापित करायचं आहे. तर मी आता शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक केलेला आहे. तुम्हाला 11 वेळा जमत असेल 11, 21, 51, किती वेळा जमत असेल 108, तेवढ्या वेळा तुम्ही अभिषेक करून घ्या आणि तिथं शिवलिंग स्थापित करा. शिवलिंग ठेवण्याच्या आधीसुद्धा आपल्याला थोडंसं तांदूळ ठेवायचं आहे आणि मग शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाला आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे आणि जे आपण अभिषेक केलेलं पाणी आहे ना ते पंचामृत म्हणून आपण सगळ्यांनी घरातल्यांनी थोडं थोडं घ्यायचं आहे आणि जर का उरलं तर पाणी तुळशीला न घालता <clears throat> तुम्ही कोणत्याही झाडाला ते पाणी घालू शकता. आणि पण पहिल्यांदा पूजा करायच्या आधी आपल्याला दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. <clears throat> तर आता दिवा वगैरे प्रज्वलित करून घेतला आहे, तरच त्याला भस्म लावलेला आहे आणि परत चंदनाचा टिक्कासुद्धा लावायचा आहे. ते लावून झाल्यावरती आपल्याला त्याला वस्त्रमाळा अर्पण करायचे आहे शिवलिंगांना. आणि एखादं पांढरं फूल, धोत्र्याचं फूल भेटलं तर तुम्ही ते सुद्धा अर्पण करा, नाही तर कोणतंही पांढरं फूल असेल ते अर्पण करा. जे आपल्याला बेलाचं फळ असतं ना ते सुद्धा शिवलिंगांना अर्पण करायचं आहे, कारण कालच्या म्हणजे सोमवारच्या दिवशी त्याला खूप महत्त्व असतं. आणि मी 108 आता बेलपत्र अर्पण करणार आहे. तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री शिव अष्टोत्तर दशनामावली म्हणून 108 महादेवांची नावं आहेत.
ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकोय नमः.
तर त्याने मी बेलपत्र वाहिलेली आहेत.
ओम शशिशेखराय नमः.
म्हणजे 108 वेळा 108 बेलपत्र आणि 108 नावं घेऊन आणि त्या बेलपत्रांना मी तिन्ही <clears throat> पानांना चंदन लावून मग ते बेलपत्र अर्पण केलेलं आहे.
ओम वामदेवाय नमः. ओम पिङ्गलवक्षाय नमः.
तर आता अशा प्रकारे मी सगळे बेलपत्र अर्पण करून घेते.
ओम त्रिपुरघ्ने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपणाय नमः.
आता <clears throat> हे सगळे बेलपत्र वाहून झाल्यावरती ते बेलपत्र एकावर एक 108 तर बसणार नाहीत, म्हणून मी साईडला ताटाभोवती ते पसरवून ठेवलेलं आहे अर्धे झाल्यावरती, आणि मग परत त्याच्यावरती बाकीचे सुद्धा अर्पण करून घेतले आहेत. तर अशा प्रकारे माझे सगळे बेलपत्र अर्पण करून झालेत आणि मी साईडला सुद्धा ते हे करून ठेवले, साईडला बेल ठेवते. आणि एक जो स्टार्टिंगचं बेल होतं ना पहिल्यांदा अर्पण केलेलं, ते शिवलिंगावरती अर्पण तसंच करून ठेवलेलं आहे. तर आता हे सगळे झाल्यावरती आपल्याला बाकीच्या ठिकाणी आता मी फूल वगैरे वाहून घेते आणि ते झाल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवायचे. तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा गूळ, साखर, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, कोणताही नैवेद्य दाखवा. आणि मग शंकराची जी जी कोणती तुम्हाला आरती येते, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा त्यांची आरती आहे, ती आरती करा किंवा जी आपण नेहमी आरती करतो ती आरती केलीच तरी चालेल. पहिला गणपतीची आरती करायची, मग शंकराची आरती करायची. तर अशा प्रकारे आता मी सगळ्या आरती वगैरे करून घेते. आणि आता आपल्याला शिवलिंगावरती आरतीच्या आधी आपल्याला शिवलिंगावरती आजची शिवामूठ होती तांदूळ, तर तांदळाने आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे नाही. आणि त्याच्यावरती पहिल्यांदा पाण्याने ते ओले करून घ्यायचे आहेत तांदूळ आणि मग शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे: शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वर देवा, सासू सासरा दीर भावा, ननन जावा भरतार, नावडीचे आवडीचे कर्रे देवा. असे म्हणून आपल्याला ते पूर्ण धान्य शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. मग नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची आहे. गणपतीची आरती पहिला, मग शंकराची आरती करायची आहे. आणि हे जे धान्य आपण अर्पण केलेले आहे ना, ते धान्य ना गरजूंना दान करायचं आहे. तेवढेच न करता त्याच्यामध्ये अजून थोडेसे घालून ते धान्य अर्पण करायचं आहे, जेणेकरून त्यांचं एक वेळेचं तरी भूक भागेल अशा प्रकारे म्हणजे आपल्याकडून दानसुद्धा होतं. जी श्रावणाची कथा आहे ना, मी तुम्हाला आता ती कथा सांगते. कारण श्रावण सोमवारचे सोमवार कुमारिका किंवा म्हणजे कुमारिका कशासाठी व्रत करतात? तर देवी सतीने तिचा पती दक्षाच्या घरी योग्य शक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलींच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व त्यांच्याशी विवाह केला. नंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला. यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी व्रत करतात. तर हे व्रत आपण म्हणजे जे सुवासीन आहेत ते तर करतातच पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आणि जे कुमारिका आहेत ना त्यांनी आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी सुद्धा हे व्रत करतात. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर प्रत्येक सोमवारी कुमारिकांनी सुद्धा हे व्रत करा. तर अशी होती ही श्रावण सोमवारची माहिती. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक बरं का, ह्या दिव्यामध्ये काय उमललं आहे किंवा काय आहे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला तर जास्त अनुभव नाही आहेत. का हे होत असतं माझ्याबरोबर कधी कधी, असं दिव्यामध्ये येतं, पण कोणत्या ह्याला काय म्हणायचं ते माहिती नाही. तर कमेंट करून नक्की सांगा.